आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा स्मृती दिन साजरा. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री नरसिंह हायस्कूल धोम, तालुका वाई, जिल्हा सातारा या महाविद्यालयामध्ये शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा अडतीसावा स्मृती दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर बापूजी साळुंखे संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्तात्रय महांगडे यांनी केले. यावेळी विद्यालयाचे शिक्षक चंद्रकांत धोंगडे यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमास सुरुवात केली. या स्मृती दिनात कार्यक्रमाचे व्याख्याते कृष्णा कांबळे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख यांनी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या जीवन कार्याचा परिचय करून देताना ते म्हणाले, आजच्या काळात शिक्षण सम्राट तयार होत आहेत, परंतु डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी बहुजन समाजाचा विचार करून त्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना करून अज्ञानाचा अंधकार दूर केला. निद्रिस्त असणाऱ्या बहुजन समाजाला जागृत करण्याचं काम त्यांनी केलंय. त्याचबरोबर महाविद्यालयाचे शिक्षक वैभव देसाई यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांनी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या जीवन कार्यावर भाषणं केली. यासाठी प्रेरणा मुख्याध्यापक दत्तात्रय देसाई यांनी दिली. यानंतर परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या प्रतिमेची धोम गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी धोम गावामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये धोम गावचे माजी सरपंच अविनाश नायकवडी, माजी सरपंच शालिनीताई महांगडे, धोम सोसायटीचे चेअरमन प्रकाश पोळ, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी गायकवाड, महादेव गायकवाड, सारिका पोळ, माजी सरपंच अस्मिता जाधव व ग्रामपंचायत सदस्य सविता नायकवडी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत धोंगडे यांनी केले व आभार अर्जित वसावे यांनी मानले. हा सर्व कार्यक्रम विद्यालयाचे मुख्याध्यापक दत्तात्रय देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. कार्यक्रमास विद्यालयाचे शिक्षक कृष्णा कांबळे, चंद्रकांत धोंगडे, वैभव देसाई, अमरजीत वसावे, उमा येवले, संगीता देसाई, संदीप महाळुंकर, नाना चिंचकर, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय महांगडे पसरणी व मान्यवर उपस्थित होते.